नमस्कार मंडळी, राज्यात टूलकिट सक्रिय झालेली आहे आणि या टूलकिट मार्फत एक नवा नरेटिव्ह प्रस्थापित करण्याचा प्रयत्न व्हायला लागलाय. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि अशा वेळेस टूलकिट्स वापरल्या जातात हा अनुभव काही नवीन नाहीये. मग ती लोकसभा निवडणूक असेल किंवा कुठल्या राज कुठल्या तरी राज्याची विधानसभा निवडणूक असेल, आजकाल टूलकिटच्या मार्फतच जे सत्ता सत्ताधारी आहेत त्यांना त्यांच्या पदावरून हटवण्यासाठी राजकारण केलं जातं आणि एक वेगळा नरेटिव्ह प्रस्थापित करून सत्ताधारी पक्षांना अगदी हैराण केलं जातं. तशीच काहीशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण होऊ पाहते आणि त्या दृष्टीने आता सत्ताधारी भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाने सतर्क राहणं गरजेचं आहे. दोन तीन टूलकिट्स आतापर्यंत आपल्या समोर आलेल्या आहेत आणि या याची पहिली टूलकिट जी आहे ती अर्थातच बदलापूर आहे. बदलापूरमध्ये जे आंदोलन झालं, चिमुरड्यांवर अत्याचार झाल्या झाले आणि त्यानंतर ते जे आंदोलन झालं ते बदलापूरकरांचं उत्स्फूर्त असं आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाचा फायदा घेऊन सरकारवर टीका करण्यासाठी किंवा सरकारची प्रतिमा डागाळण्यासाठी नंतर त्याचा वापर करण्यात आला. म्हणजेच बदलापूरकरांचं आंदोलन, उत्स्फूर्त आंदोलन, त्याचा टूलकिट म्हणून वापर करण्यात आला आणि ते आता हळूहळू उघडकीस येत आहे. बदलापूरकर ज्या वेळेस रस्त्यावर आला त्यावेळेस तो भावनाविवश झाला होता. दोन लहान मुलींवर जर अत्याचार, अन्याय होत असेल तर आपल्या आया बहिणी सुरक्षित नाही ही त्यामागची भावना होती आणि त्याही पेक्षा पोलिसांकडून गुन्हा दाखल होण्यात जी दिरंगाई झाली त्याचा संताप होता. तो संताप बदलापूरकराने रस्त्यावर येऊन व्यक्त केला. हे आंदोलन उत्स्फूर्त होतं, त्यात कुठेही पूर्वनियोजित असा कट नव्हता, पण त्याचा टूलकिट वाप सारखा वापर करणाऱ्यांनी मात्र ते सगळं अगदी नियोजित किंवा कटानुसार वापरलं.
या आंदोलनात सहभागी होण्यासाठी गाडीतून माणसं आली, बाहेरून माणसं आली. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांच्या हातामध्ये लाडकी बहीण योजना यांचे फलक होते. त्यांनी रेल्वे रोको आंदोलन केलं आणि हे आंदोलन हे बदलापूरकरांचं उत्स्फूर्त आंदोलन नाही हे त्यावेळेस सिद्ध झालं. मंत्री तिथे गेले, त्यांनी आश्वासन दिलं, पण ज्यांना टूलकिट म्हणून याचा वापर करायचा होता त्या ते मागे हटायला तयार नव्हते. इतकंच नाही मित्रांनो, तर त्या आंदोलनामध्ये ती शाळा कोणाची, कोणत्या प-, पदाधिकाऱ्यांची, कोणत्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची हे सगळं सांगितलं गेलं. अर्थात ती एक टूलकिट होती आणि त्यामुळे त्या टूलकिटनुसार हे सगळं झालं. आता पोलीस तपासात हळूहळू हे सगळं बाहेर येत आहे. त्यामुळे ती पहिली टूलकिट होती. दुसरी टूलकिट अर्थातच एमपीएससीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पुण्यात केलेलं आंदोलन. एकाच दिवशी दोन विषयांचे किंवा दोन वेगवेगळ्या विभागाचे पेपर आल्यामुळे हे एमपीएससीचे अभ्यास करणारे करणारे विद्यार्थी हे नाराज झाले, संतप्त झाले आणि त्यांनी पुण्यात रस्त्यावर येऊन आंदोलन करायला सुरुवात केली. खरं म्हणजे एमपीएससी ही स्वतंत्र बॉडी असली तरी तिच्यावर कोणाचा तरी वचक असला पाहिजे. सरकार म्हणून त्यांना प्रश्न विचारले गेले पाहिजेत की तुम्ही एकाच दिवशी दोन पेपर कसे ठेवता. पण सरकारकडून त्याच्याकडे दुर्लक्ष झालं का? नक्कीच दुर्लक्ष झालं. या विद्यार्थ्यांनी आंदोलन केल्यानंतर त्याचा वापर टूलकिट सारखा करण्यासाठी अनेक जण पुढे सरसावले आणि अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी तर सांगितलं की मी तिथे विद्यार्थ्यांसोबत जाऊन आंदोलन करेन. हा भाग देखील एक टूलकिटचा भाग आहे आणि तो हळूहळू पुढे येतोय आणि त्यामार्फत सरकार विरोधात नरेटिव्ह सेट करण्याचं काम सुरू झालंय. असे नरेटिव्ह आता आगामी काळात हळूहळू पुढे येणार आहेत, कारण महाविकास आघाडी अस्वस्थ आहे. महाविकास आघाडीमध्ये जे राजकीय पक्ष आहेत ते अस्वस्थ आहेत आणि त्यांचे नेतेही तितकेच अस्वस्थ झालेले आहेत, कारण त्यांना सरकारच्या विरोधात ऑथेंटिक किंवा खरे असे मुद्देच मिळत नाहीयेत. जरांगेंची टूलकिट वापरून झाली, पण आता जरांगेंची टूलकिट काम कर करेनाशी झालेली आहे आणि त्यामुळे अजून काही दिवसाने महाविकास आघाडीकडून ते अडगळीत जाणार आहे. आणि जे मराठे ज्यांना कळलं की खरं यामागचे आरोपी कोण आहेत किंवा यामागचे डोकं कोणाचं आहे, त्यांनी आता महाविकास आघाडीतल्या लोकांनाही प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. या अगोदर तशी परिस्थिती नव्हती. केवळ भाजप आणि सत्ताधारी पक्षातील पक्षांनाच टार्गेट केलं जात होतं. पण आता लोक मात्र सगळ्याच म्हणजे विशेषतः महाविकास आघाडीतल्या लोकांनाही प्रश्न विचारतायत की तुमचं मत सांगा. आणि त्यामुळे या संतप्त झालेल्या मराठ्यांपासून पळणं महाविकास आघाडीतल्या नेत्यांना शक्य नाही. अशा वेळेस लाडकी बहीण योजना जी सरकारने काढलेली आहे त्यामुळे सरकार गावागावात घराघरात पोहोचलेलं आहे आणि ही योजना हळूहळू गेम चेंजर होते. ही योजना इतकी गेम चेंजर झाली की विरोधी पक्षातल्या आमदार खासदारांनी देखील स्वतःचे फोटो लावून या योजनेचा प्रचार प्रसार केलाय आणि त्यामुळे ही योजना आपल्याला मात देणार हे महाविकास आघाडीतल्या नेत्यांना कळतंय. पुन्हा सरकार विरोधात काही ठोस असे मुद्दे नाहीत, कारण सरकारने विकास कामं तर केलीच, त्याचबरोबर गोरगरिबांसाठी योजना आणल्या आणि त्या योग्य प्रकारे राबवूनही दाखवल्या. अशा परिस्थितीत महायुतीच्या विरोधात नेमके कोणते मुद्दे मांडायचे किंवा काय घेऊन लोकांच्या समोर जायचं? लोकसभा निवडणुकीला संविधान बदलणार हा मुद्दा होता, तोही आता संपलेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो आता टूलकिट हळूहळू पुढे येते आणि या टूलकिट मार्फत नरेटिव्ह स्थापन करण्याचा, प्रस्थापित करण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीकडून होणार आहे. आणि दोन घटनांमध्ये, बदलापूर आणि पुण्याच्या घटनांमध्ये तो दिसलेला आहे. अशा प्रकारे नरेटिव्ह सेट करायचे आणि जनतेला गुमराह करायचं, असं एकंदरीत हे राजकारण विरोधी पक्षांचं वळलेलं दिसतंय. आणि ते भाजप, शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांनी जाणायला पाहिजे. मित्रांनो, जरी महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांची सत्ता नसली तरी आजही त्यांची लोक पोलीस खात्यामध्ये, सरकारी खात्यांमध्ये, झालंच तर एम पी एस सी सारख्या स्वतंत्र बॉडींमध्ये देखील आहेत आणि ते महायुतीला कुठेतरी फटका बसेल असे प्रयत्न नक्की करणार. अशा वेळेस फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे, कारण आणलेले नरेटिव्ह हे उद्ध्वस्त करणे हे आता त्यांच्या हातात आहे. किमान निवडणुकीपर्यंत तरी राज्यातलं वातावरण बिघडू नये आणि लोकांना सुखशांतीने जगता यावं याची काळजी महायुतीतील घटक पक्षांना घेणं गरजेचं आहे. आता विरोधी पक्ष आहेत ते नरेटिव्ह आणणार, त्याचा सामना महायुतीतले घटक पक्ष कसे करतात, त्यांचे नेते कसं करतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.